पुणे बेंगलोर महामार्गाचे दृश्य कराडजवळची मी दाखवतोय की ट्रक कशा पद्धतीने फसलेला आहे. या ठिकाणी महामार्ग रुंदीकरण जे काम सुरू आहे, अ, या कामाचे जे बंदिस्त गटारे बांधण्यात आले आहे, या गटाऱ्यामध्ये सध्या हा जो ट्रक आहे त्याचं चाक सध्या आयशर टेम्पो आहे त्याचं चाक सध्या कशा पद्धतीने फसले हे पाचवड फाट्याजवळचे दृश्य पाहत आहे. किती कमकुवत जे बांधकाम आहे, बांधकामाचा दर्जा आहे तो यावरून दिसतोय. हे पाचवड फाट्याजवळचे दृश्य आहे. आयशर टेम्पो जो आहे तो सध्या बंदिस्त गटार जे बांधण्यात आलेले आहे महामार्ग रुंदीकरणाच्या कामांतर्गत त्याच्यामध्ये फसलाय. एकंदरीत या निकृष्ट दर्जाच्या कामाचा हा नमुनाच बघा. बंदिस्त गटार जी बांधण्यात आलेली आहे त्या अ, गटारांचा निकृष्ट दर्जाचा बांधकामाचा नमुना सध्या मी तुम्हाला दाखवतोय. पाचवड फाट्याचे दृश्य आहेत, बघा कशा पद्धतीने ही गटारी बांधण्यात आली आहे. कोण याची चौकशी करणार आणि कोणी लक्ष देणार? लक्ष देण्यासाठी सध्या कोणत्याही राजकारण्याकडे वेळ नाहीये. सगळे राजकारणात गुंतलेले आहेत, मात्र सर्वसामान्य माणसं आहेत त्यांना ह्या परिस्थितीला सामोरे जावे लागणार आहे. कोण याची दखल घेणार, कोण विचारपूस करणार, हा संतप्त सवाल आता प्रवासी वर्गातून केला जातोय. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी पाचवड फाटा येथून.